नमस्कार जनता न्यूजमध्ये स्वागत आहे तुम्ही पाहताय जनता न्यूज एक जून दोन हजार चोवीस रोजी वाशिम शहरातील पंचशीलनगर येथील एका चिमुरडीवर विकृत सत्तावीस वर्षीय नराधम विजय उर्फ भोलाराम बरखम यांनी अपहरण करून स्वतःच्याच घरात तिच्यावर अत्याचार करून जिवे मारण्याचा प्रयत्न केला होता आरोपीविरुद्ध पोक्सो अंतर्गत विविध गुन्हे दाखल करून पोलीस निरीक्षक सिंह ठाकूर यांचे मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीदेवी पाटील यांनी जलदगतीने आरोपीस अटक व पुराव्यानिशी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते या प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपीस पोक्सोच्या गुन्ह्यात कारावास वीस हजार रुपये दंड दंड न भरल्यास तीन महिने साधा कारावास तीनशे त्रेसष्टच्या गुन्ह्यात पाच वर्ष कारावास पाच हजार रुपये दंड दंड न भरल्यास एक महिने साधा करावास अशी शिक्षा सुनावली आहे महिला आयोगाने याची विशेष दखल घेतली असून पोलीस अधीक्षक अनुज तारेसाहेब व तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीदेवी पाटील यांचे फोनद्वारे अभिनंदन केले आहे ती कुणाला सांगू नये म्हणून तिचा गळा ओढून खून करण्याचा प्रयत्न केला होता वाशिम शहर पोलीस स्टेशनला बातमी कळताच तात्काळ घटनास्थळी रवाना होऊन आरोपी ताब्यात घेतले मुलीची तात्काळ वैद्यकीय तपासणी करून तात्काळ तिच्या वडिलांच्या दिलेल्या फिर्यादीवरून अपर क्रमांक तीनशे त्रेचाळीस अवधी चोवीस कलम तीनशे शहात्तर ए बी कलम तीनशे सात कलम तीनशे त्रेसष्ट भादवी तसेच कलम चार सहा

सरकारी अभियोक्ता श्री मिसर मॅडम यांनी आपल्या पक्षाची बाजू चांगली मांडली आणि दिलेले साक्षीदार ता, तांत्रिक पुरावे व बयानाच्या आधारे आणि पीडितेचा जबाब यांच्या आधारे दोष सिद्धी झाल्याने माननीय न्यायालय अतिरिक्त व सत्र न्यायालय वाशिम डी जे तीन यांनी दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विजय उर्फ भोलाराम बलखम कलम सहा तसेच वीस रुपये दंड आणि कलम तीनशे त्रेसष्ट पाच वर्ष शिक्षा सुनावली आहे या शिक्षेमुळे जनता न्यूज जिल्हा वाशिम